नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री व्यंकटेश बालाजी मंदिर श्रीगोंदा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. तिरुपती देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरांची लाभली प्रमुख उपस्थिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरात 250 वर्षांचा इतिहास असलेले व रामकृष्ण महाराज क्षीरसागर यांनी प्राणप्रतिष्ठा केलेल्या श्री व्यंकटेश बालाजी मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मध्यंतरीच्या काळात मंदिराच्या दगडी नक्षीकामास रासायनिक रंगाने वेढले गेले होते, त्यामुळे मंदिर मूळ रूपापासून दूर गेले होते. श्री बालाजी देवा सेवा मंडळाने पुढाकार घेतल्यामुळे मूळ रूपात हे मंदिर आता पाहावयास मिळत आहे. मंदिरातील ओवऱ्यांचे काम पूर्ण करण्यात आले आहे. पूर्व दिशेकडील मुख्य दरवाजा मोकळा करण्यात आला आहे. यावेळी होम हवन करण्यात आले. परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराजांचे दालनाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. आतापर्यंत केलेल्या कामाचे चित्रीकरण सर्वांना पडद्यावर त्या ठिकाणी प्रोजेक्टरद्वारे दाखविण्यात आले. यावेळी ऋग्वेद दीक्षित यांनी याविषयी सविस्तर माहिती सांगितली.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. 28 डिसेंबर 2023 साली आपण मंदिराच्या जीर्णोद्धाराचं आणि संवर्धनाचं काम हाती घेतलं होतं बालाजी मंदिराच्या, तर ते आता संपुष्टात आलेलं आहे. आज 20 जुलै रोजी आपली ग्रामप्रदक्षिणा निघणार आहे आणि 21 जुलै म्हणजे उद्या रविवारी आपला लोकार्पण सोहळा होणार आहे. त्या लोकार्पण सोहळ्याला तिरुपती बालाजी देवस्थानचे ट्रस्टी श्री सौरभजी बोरा आणि डॉक्टर शैलेश गुजर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यांचा लोकार्पण सोहळा झाला की त्याच्यानंतर क्षीरसागर महाराजांचं दालनाचं उद्घाटन आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद आहे जो की झरकरांनी दिलेला आहे आणि त्याच्यानंतर भजन आणि रात्री कीर्तन असा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे. श्रीगोंद्यातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण सगळे मिळून या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय हरी.
यावेळी डॉक्टर प्रशांत सुरू यांनी व डॉक्टर शैलेश गुजर यांनी आपली प्रतिक्रिया Daksh Times24 लाईव्हला यावेळी दिली.
व्यंकटेश बालाजी मंदिर श्रीगोंदा एक प्राचीन आणि अतिशय ऐतिहासिक महत्त्व असणारं असं हे मंदिर सुमारे 250 वर्षापूर्वीचं, 240 वर्षापूर्वी याचं बांधकाम झाल्याचेही पुरावे आपल्या हातात आहेत. त्या काळी बांधलेलं हे सुंदर दगडी मंदिर मध्यंतरीच्या काळात होत गेलेल्या स्थित्यंतरानंतर त्याच्यात स्वाभाविक झालेले पारंपरिक बदल, काही झालेले भग्न यांना पुन्हा पुनरुज्जीवित करणं आणि त्याला मूळ रूप आणि मूळ वैभव प्राप्त करून द्यावं असा संकल्प सगळ्यांच्या मनात आला आणि तो आलेला संकल्प प्रत्यक्ष परमेश्वराच्याच कृपेने साक्षात आत्ता प्रत्यक्षात उतरतोय. पूर्वी इथं काही नव्हतं, त्या ओवऱ्यांच्या जागी आता नवीन ओवऱ्या बांधल्या गेल्यात. मंदिराला मध्यंतरीच्या काळात दिला गेलेला ऑइल पेंटचा रंग जो होता त्याच्यामुळे या इथल्या दगडांचा श्वास कोंडला गेला होता, तो श्वास मोकळा झालाय. आता पुन्हा मूळ दगडी रूप या मंदिराला प्राप्त झालंय, पुनर्वैभव त्याला प्राप्त झालंय आणि श्रीगोंदा शहरामधल्या या सुंदर मंदिराला आता अतिशय महत्त्व प्राप्त होईल याची मला खात्री आहे. मूळ देवावर भक्ती असणाऱ्यांची संख्या अपार आहेच आहे. बालाजी भक्त आणि श्रीगोंदेकरांचं या ठिकाणी असणारी श्रद्धा आणि इतरांची या संस्थेकडे पाहण्याची दृष्टी याच्यातही आता बदल होत चाललेत आणि त्यामुळे या मंदिराला पुन्हा पूर्वीचं वैभव प्राप्त होईल आणि हे सुंदर मंदिर आता पुन्हा श्रीगोंदाच्या ऐतिहासिक आणि आत्ताच्या सगळ्या काळामध्ये एक स्वतंत्र रूप घेऊन आपल्या समोर येणार आहे. भक्तीचं वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे, पण तेही भारतीय संस्कृती जतन करून ठेवलेलं असं हे मंदिर असणार आहे. या मंदिराची प्राणप्रतिष्ठा वसंत पंचमी 1988 सालच्या जानेवारी महिन्यात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या हस्ते झाली होती. तीच मूर्ती आत्ताही आहे, पण त्यानंतरच्या काळामध्ये होत गेलेले हे बदल, याचा संकल्प केला गेला 28 डिसेंबरला आणि 28 एप्रिलला मंदिराच्या आतमधला गाभाऱ्याचं सगळं काम पूर्ण झाल्यावर मलिनीकरण दूर करून शुद्धीकरणाची जी पूजा होती ती झाली होती. आज आता हे जवळपास नव्याने बांधलेली दीपमाळ, संपूर्ण पूर्वी उघडा नसलेला असा उघडा केला गेलेला पूर्व दरवाजा आणि या सगळ्या परिसराच्या नवीन केलेल्या ओवऱ्या लोकार्पण करण्याचा सोहळा होणार आहे. सकाळपासनं धार्मिक कार्यक्रम चालू झालेले आहेत, ते चालूच आहेत. आता थोड्याच वेळात तिरुपती तिरुमला देवस्थानचे जे विश्वस्त आहेत प्रसिद्ध उद्योजक सौरभ बोराजी यांच्या उपस्थितीमध्ये आणि डॉक्टर शैलेश गुजर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण सगळेजण मिळून हे मंदिर पुन्हा एकदा लोकार्पण करणार आहोत. नव्या रूपामध्ये, नव्या ढंगामध्ये. भक्ती तीच, श्रद्धा तीच आणि आपल्या सगळ्यांना माऊलींचे किंवा परमेश्वराचे मिळणारे आशीर्वादही तेच असणार आहेत. पण आता याच्यामध्ये नव्याने हे सौंदर्य प्राप्त झालेलं मंदिर सर्वांसाठी खुलं केलं जाणार आहे. दुपारनंतर याच्यामध्ये भजन संध्येचा कार्यक्रम आहे. डॉक्टर विकास वैद्य, डॉक्टर मनीषा वैद्य, आशिष केसकर, भाग्यश्री केसकर यांच्या भजन संध्येचा कार्यक्रम आहे. आणि त्याच पुढे रोज मंदिरात व्हावं असं नारदीय कीर्तन इथे संध्याकाळी योगेशजी कुलकर्णी हे नगरचे कीर्तनकार इथे नारदीय कीर्तन करणार आहेत. दिवसभराचा असा हा सोहळा लोकार्पण सोहळा म्हणून साजरा केला जातोय. काल या मंदिराची जी प्रचंड सुंदर मिरवणूक श्रीगोंदेकरांनी मोठ्या भक्तिभावाने आणि स्वागताने केली, त्यांचा उत्साह पाहता आम्हाला खात्री आहे की पुढच्या आयुष्यामध्ये या मंदिराची पुढची जी काही कारकीर्द असणार आहे किंवा एकूण जे हालचाल असणार आहे ती अशीच वर्धिष्णू होणारी असेल.
नमस्कार, मी डॉक्टर शैलेश गुजर, पुणे.
जय गोविंदा. आज श्रीगोंदा येथे दीक्षितांनी बोलवल्यावरून आणि प्रशांत सुरू माझे स्नेही यांच्या सांगण्यावरून मी या ठिकाणी आलो. माझे बंधू डॉक्टर प्रीतम शहा यांच्यामुळे माझा दीक्षितांचा परिचय कोविड कालावधीमध्ये झाला आणि त्यानंतर तो वृद्धिंगत होत गेला. या मंदिराची जी जीर्ण अवस्था झाली होती तिचं पुनर्निर्माण करण्याचं एक अतिशय कष्टप्रद काम दीक्षित परिवारानं उचललं. गावकऱ्यांनी साथ दिली, सहकारी मिळाले आणि बालाजीच्याच मनामध्ये होतं की आता माझं घर चांगलं सुंदर आणि लोकांकरता चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे, त्यामुळे ते आज होऊ शकलं. याला 250 वर्षाचा इतिहास आहे. ज्या मंदिराची मूर्ती ज्या ठिकाणी बालाजीचं वास्तव्य 250 वर्षाहून अधिक काळ या गावामध्ये आहे, त्या गावाची महती ती किती थोर वर्णावी असे शब्द कमी पडतात. आणि अशा वेळेला आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी साक्षात बालाजी गुरुरूपानं आपल्यासमोर त्या ठिकाणी नवीन रूपामध्ये आलेले आहेत. आणि ज्या गावामध्ये अशा प्रकारे निर्विघ्नपणे कार्य पार पडतं त्या गावाचा विकास आणि उत्कर्ष सुंदर प्रकारे झाल्याशिवाय देव थांबत नाही. आणि साक्षात तिरुपतीच्या बालाजीला इथे व्हिजिट करावं असं ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी श्रीगोंद्याचा जय जयकार जगात झालेला असेल असं मला वाटतं. आणि तो दिवस आता लांब नाही, कदाचित पुढे काही मिनिटांचा सुद्धा तो असू शकतो. कारण या मूर्तीमध्ये क्षीरसागर महाराजांनी जी प्रतिष्ठा केली त्यावेळेला ज्या प्राणप्रतिष्ठा करत असताना त्याच्यात जे प्राण निर्माण केले गेलेले ते या संपूर्ण नगरीमध्ये आपल्याला लहर अंगावरती येते, आपले गुजबम आपल्याला अंगावरती काटे येतात. त्या काट्यांचंच महत्त्व म्हणजे ही जागा आता चार्ज होत चाललेली आहे. या श्रीगोंद्याच्या दीक्षितांनी निर्माण केलेल्या या मंदिरामध्ये, क्षीरसागर महाराजांनी स्थापित केलेल्या या 250 वर्षाच्या मंदिरामध्ये पुन्हा आता चार्जिंगची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याचा अनुभव आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वारंवार यावं अशी माझी इच्छा आहे आणि बालाजींचा तसा आदेश झाला तर मी येईल. जय गोविंद.
श्रीगोंदा शहरास ऐतिहासिक व धार्मिक इतिहास आहे. अशा सर्वच मंदिरांमुळे श्रीगोंद्यास मोठी उंची प्राप्त झालेली आहे. त्यांचे जतन व संवर्धन होणे काळाची गरज असल्याचं इतिहासप्रेमी मागणी करत आहेत. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.